नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 30 June 2024, Gultekdi market yard Pune या ठिकाणी आज आपल्याला कांद्यासाठी काय दर पाहायला मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या क्वालिटीच्या कांद्याला काय आपल्याला दर पाहायला मिळतो हे आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. चला तर पाहूया की मार्केटमध्ये आपल्याला काय दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आज दर या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 26 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याच्या मग दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, मीडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 18 ते 24 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार या ठिकाणी आज आपल्याला थोडंफार बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी कांद्याच्या दरामध्ये आज थोडाफार बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आवक ही या ठिकाणी आपल्याला आहे बरोबर. त्याचबरोबर कांद्याचे दर या ठिकाणी आज आपल्याला चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, फुट असलेला कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फुटीच्या कांद्यासाठी साधारणतः आज आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी आज 15 रुपये ते जास्तीत जास्त 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला फुट का असलेल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये कांदा जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान साईजच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर कांद्याच्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला तेजीमध्ये कांद्याचा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.